गावला रस्ता करमेळी ठाकूरवाडीला रस्ता करमेळी ठाकूरवाडीला रस्ता
देणार केव्हा? देणार केव्हा? देणार केव्हा?
अरे कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
आदिवासी ढोर नाही,
माणूस आहे, माणूस आहे,
आदिवासी ढोर नाही,
माणूस आहे, माणूस आहे.
आदिवासींच्या जीवाशी खेळणाऱ्या वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांवर कारवाई करा.
कारवाई करा, कारवाई करा,
आदिवासींच्या जीवाशी खेळणाऱ्या वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांच्या कारवाई करा.
कारवाई करा, कारवाई करा,
आदिवासींच्या जीवाशी खेळणाऱ्या महसूल अधिकाऱ्यांवर कारवाई करा.
कारवाई करा, कारवाई करा.
अरे कोण म्हणतोय करणार नाही?
केल्याशिवाय राहणार नाही,
अरे कोण म्हणतोय करणार नाही?
केल्याशिवाय राहणार नाही.
लढेंगे,
जीतेंगे,
लढेंगे.
जीतेंगे. भीक नको,
हक्क हवा, हक्क हवा.
माणुसकीची भीक नको.
हा खाली डोकं वर पाय,
या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
धिक्कार असो, धिक्कार असो.
प्रशासनाचा धिक्कार.
मी खडई गावचा रहिवासी आहे. या ठिकाणी मी पारंपरिक पद्धतीने राहत आलेलो आहे. म्हणजे माझ्या अनेक पिढ्या झाल्या असतील मला माहीत नाही, परंतु एवढे वर्षे म्हणजे या देशाला स्वातंत्र्य मिळून आज गेली पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाली, परंतु जे लोकांना मूलभूत सुखसुविधा पाहिजे त्या अद्याप त्या ठिकाणी मिळालेल्या नाही. गेली चार ते पाच वर्षे आम्ही सातत्याने प्रशासनाकडे रस्ता आणि पाणी यासाठी सातत्याने प्रयत्न करत आहोत, पत्रव्यवहार करत आहोत, परंतु आमची दिशाभूल केली जाते. आम्ही मोर्चाला गेलो, आम्हाला सा म्हटलं जातं की बाबा महिन्या दोन महिन्यात तुमचं काय प्रश्न आहेत ते मार्गी लावू, परंतु असे असे करता करता चार ते पाच वर्षे उलटून गेले. शेवटी नाविलाजाने आज या ठिकाणी आम्हाला खालापूर तालुक्यामध्ये तहसील ऑफिसच्या समोर उपोषणाला बसायची वेळ आलेली आहे. आमचे जोपर्यंत प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उपोषण सोडणार नाही, ही आमची भूमिका आहे. एकंदरीत शासनाकडे आपली सर्वप्रथम रस्त्याची मागणी आहे, त्याच्यानंतर पाणी प्रश्न लोकांना भेडसावतो तो पूर्ण झाला पाहिजे. अशा ह्या दोन प्रमुख मागण्या आहेत, ह्या पूर्ण कराव्या, त्याच्यानंतर आम्ही उपोषण सोडणार.
सातत्यपूर्ण पाठपुरावा करून देखील RAIGAD जिल्ह्यामध्ये एकशे पन्नासहून अधिक आदिवासी वाड्या आजही मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. ज्या देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू मॅडम ह्या आदिवासी समाजाच्या आहेत, त्या आदिवासी समाजाला मूलभूत सुविधा हे प्रशासन देऊ शकलं नाही, ही प्रशासनाची हार आहे. आणि राहिला प्रश्न, ह्या खालापूर तालुक्यामध्ये अठरा आदिवासी वाड्या आहेत जिथे आजही रस्ते नाही आहेत. त्यापैकी करंबेळी ठाकूरवाडी आणि खडई धनगरवाडा ह्या वाड्या वारंवार सातत्यपूर्ण पाठपुरावा करून दोन हजार बावीसपासून वनजमीन मिळावी रस्त्यासाठी यासाठी पाठपुरावा करत आहेत. त्यामध्ये मग त्यांनी इथे इथेच ती इथे तीन चार मो मोर्चे घेतलेले आहेत, काढले. त्याच्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालय मोर्चा काढले, त्याच्यानंतर उपोषणं केली. त्यानंतरसुद्धा म्हणजे दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीसपर्यंत वन हक्क कायदा दोन हजार सहाच्या कलम तीन दोननुसार सामूहिक वनहक्क दावा मंजूर होत नाही. याचा अर्थ वनपरिक्षेत्र अधिकारी खालापूर हे ह्यामध्ये जाणीवपूर्वक टाळाटाळ करतात, म्हणूनच हा प्रश्न मार्गी लागत नाही. लोकप्रतिनिधी म्हणतात किंवा प्रशासन म्हणतं निधी आलेला आहे, तो निधी आलाय तो आत्तापर्यंत कुठे आहे मग, आणि मग का रस्ते झाले नाहीत, असे बरेचसे प्रश्न आम्हाला ह्या निमित्ताने विचारायचे आहेत. आणि म्हणून पाच चार वर्ष झाली, चार वर्षात ह्या तीन दोनच्या प्रस्तावाला किंवा रस्ता न करण्यामागे कोण शुक्राचार्य आहे, झारीतले शुक्राचार्य कोण आहेत, त्यांचा शोध लावावा, त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करावी आणि तात्काळ तीन दोनचा प्रस्ताव खडई ग्राम खडई आणि करंबेळी ठाकूरवाडीचा तीन दोनचा प्रस्ताव तात्काळ मंजूर करावा आणि रस्ता तयार करण्यात यावा, या मागणीसाठी आज आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलत नाही. आज आम्ही खालापूर रायगड जिल्ह्यातल्या खालापूर तालुक्याच्या तहसील कार्यालयासमोर आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत आणि त्यामध्ये आमचं म्हणणं असं आहे की चार वर्ष होऊनसुद्धा इथले तहसीलदारसुद्धा बघ्याची भूमिका घेतात की काय असं वाटतं. कारण आयुब तांबुळे साहेब गेले, त्याच्यानंतर आता अभय चव्हाण साहेब आलेले आहेत, परंतु म्हणजे अधिकाऱ्यांचा कार्यकाळ संपून गेला, परंतु आजपर्यंत ह्या दोन्ही वाड्यांचा तीन दोनचा प्रस्ताव आणि रस्त्याचा प्रस्ताव मंजूर नाही, याला कारण काय हे विचारायला आम्ही इथे आलेलो आहोत.